Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपण हे आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून ही लिंक आता पुन्हा ग्रुपवरती आपल्याला पाहायला कदाचित मिळणार नाही. ग्रुपवरती आपण जर हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला लिंक पुढे येणार नाही, कारण आता ह्यानंतर आपण 12ही राशींचे साप्ताहिक व्हिडिओ हे वेगवेगळे करणार आहोत. काय होत होतं, आपण 12ही राशींचे एकत्रित केल्यामुळे लोकांना अर्धवट ते बघणं किंवा पूर्ण व्हिडिओ लोड होईपर्यंत बघणं हे जे काय त्रास होत होता, ह्याकरिता प्रत्येक राशींचे 12 व्हिडिओ हे वेगवेगळे असणार आहे. त्यामुळे 12च्या 12 लिंक एखाद्या ग्रुपमध्ये शेअर करणं जड जाऊ शकतं किंवा त्यांना त्या ग्रुपवरच्या लोकांना किंवा इतर काही त्रास होऊ शकतो. त्यामुळे सबस्क्राईब ग्रुपवरती लिंक येणार नाही किंवा लिंक शेअर करता येणार नाही. तर शक्यतो आपण चॅनल सबस्क्राईब केल्या कारणाने आपल्याला जो व्हिडिओ अपलोड होईल तर ताबडतोब आपल्या राशीचा आपल्याला पाहता येईल आणि त्याच्यावरची उपाययोजना सुद्धा करता येईल. तर आपले चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा. वृश्चिक राशि 1 जुलै ते 7 जुलै 2024. वृश्चिक राशी सध्या एकाच वेळी दोन कामे करणे किंवा निर्णय घेणे अशा द्विधा मनस्थितीमुळे आपली कुठलीच कामे पूर्ण होणार नाही व त्या कामावरती आपल्याला लक्ष सुद्धा लागणार नाही. त्यामुळे काय होणार, कामामध्ये नवीन नवीन अडचणी निर्माण होत राहतील, निर्माण होऊ शकतात आणि अशा अडचणीमुळे असलेलं कुठलंच काम पूर्ण होऊ शकणार नाही. याच्यासाठी आपण विचार करायला पाहिजे. त्याकरता कुठलेही निर्णय घेताना पूर्ण विचार करून योग्य निर्णय घ्या. नोकरदार वर्गाला बढतीचे योग जुळून येतील, त्याचबरोबर बदलीचे योग सुद्धा जुळून येतील, येऊ शकते. वरिष्ठांची मर्जी संपादन करून आपल्या इच्छा मनाप्रमाणे पूर्ण करण्यासाठी त्यांच्यावरती आपण थोडासा प्रेशर घालू नका, पण त्यांच्या मर्जीत राहावा. आता काय होणार आहे, आपल्या ज्या काही अडचणी आहेत किंवा आपल्या काही गोष्टी आहेत त्या पूर्ण होऊ नये किंवा वरिष्ठांचा आपल्यावरती राग राहावा यासाठी आपल्या कामाच्या ठिकाणी असलेले गुप्त शत्रू काहीतरी कटकारस्थान करून आपल्याला सतत त्रास देण्याचा प्रयत्न करतील किंवा आपल्या कामामध्ये अडचण आणण्याचा प्रयत्न करू शकतात. तर अशा लोकांपासून थोडेसे सावध राहा आणि त्यांच्यापासून लांब राहूनच आपली कामे करा, नक्की आपल्याला त्याचा फायदा होईल. पण आपल्या मनातील इच्छा इतरांकडे व्यक्त करू नका, पटकन काम पूर्ण होईपर्यंत बोलून दाखवू नका. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 3 आणि 7, शुभ अंक असणार आहे 1 आणि रंग असणार आहे पिवळा. आता आपल्या कामामध्ये अडचण येऊ नये किंवा आपल्या मनाप्रमाणे कामे पूर्ण व्हावेत, आपल्यावरती एखाद्या निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव झाला असेल किंवा एखाद्या नकारात्मक गोष्टीचा प्रभाव होऊन आपल्याला सतत जर त्याचा त्रास होत असेल तर आपण शक्यतो अमावास्याच्या दिवशी, या अमावास्याच्या दिवशी लाल रंगाच्या तांबड्या रंगाच्या गायीला 5 चपात्या जरासं साखर गुळ मिक्स करून घेऊन खायला घाला. गायीची जमत असेल तर त्या दिवशी सेवा करा. जर एखादा गायीची सेवा करणारा व्यक्ती असेल तर त्याला काहीतरी दान दक्षिणा द्या की ते गायीची सेवा करतात किंवा त्याचा चाला पाला जो काय तो त्याच्यातून देऊ शकतो. तर जवळजवळ गायीच्या सेवेत वेळ घालवा. आणि जर जमत असेल तर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये त्या दिवशी थोडेसे गोमूत्र आणि पांढरं मीठ जे जाडं मीठ आहे ते घाला आणि आंघोळ करा. नक्कीच आपल्यावरती एखादा जर नकारात्मक शक्तीचा प्रभाव वाढला असेल किंवा झाला असेल तर कमी होईल आणि आपल्याला सकारात्मक ऊर्जा प्राप्त होईल.